CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
वाळूची तस्करी जोमात, रक्षकच झाले भक्षक. खमारी बुज येथे रेती तस्करीचा दिवस रात्रीस खेळ चाले. खमारी बुज टाकळी नेरी गावात रेती चोरीची टोळी सक्रिय. पोलीस तहसीलदार सुस्त, रेती माफिया मस्त. मोहाडी तालुक्यातील खमारी बुज नेरी येथील गावाजवळून जाणाऱ्या सूर नदीच्या पात्रातून रेती तस्करांची मुजोरी वाढली असून रेती घाटावरून अवैधपणे रेतीच्या रात्रीच्या सुमारास तस्करी केली जात आहे. रात्री बेरात्री दिवसाढवळ्या रेती वाहतूक सुरू आहे. तालुका प्रशासनाच्या दुर्लक्षित कारभारामुळे संशयाला वाव मिळत आहे. परिसरातील खमारी बुज नेरी येथील सूर नदीच्या रेती घाटावर रात्रीच खेळ चाले अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. तालुक्यात 3 महिन्यात मोजक्याच अवैध रेती ट्रॅक्टर कारवाईचा बडगा उगारला, मात्र रेती तस्करांचे नाव न जाहीर झाल्याने पोलीस तहसीलदार प्रशासनाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात असून मुख्य रेती तस्करांच्या मुसक्या केव्हा आवरणार असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. तालुक्यात मोठ्या प्रमाणात रेती घाट आहेत, परंतु रेती घाटाचे लिलाव झाले नसताना सुद्धा मोठ्या प्रमाणात रेतीचा उपसा सुरू आहे. मात्र याकडे महसूल व संबंधित विभागाचे दुर्लक्ष झाले आहे. दिवसाढवळ्या रात्रभर रेतीचा उपसा करून नदी घाटापासून काही अंतरावर असलेल्या अगदी रस्त्याच्या कडेला शेकडो ब्रास रेतीची साठवणूक केली जात असताना सुद्धा महसूल प्रशासनही कुठलीही कारवाई न करता डोळेझाक करीत आहे. सर्वसामान्य माणसाला दिसतोय तर मोहाडी तहसीलदार आणि मोहाडी वरटी पोलिसांना का म्हणून दिसत नाही? खूप चिंताजनक बाब आहे. यामुळे रक्षण करता आज भक्षक झाल्याने कुंपणच जर शेत खात असेल तर दोष कुणाला द्यायचा असा सवाल आता तालुकावासी उपस्थित करत आहेत. सविस्तर माहिती अशी की मोहाडी तालुक्यात खमारी बूज, सूर नदी, सूरसंगम, भोसा टाकळी आणि नाल्यांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. या रेती घाटामधून ट्रॅक्टरनी मोठ्या प्रमाणात रेतीची तस्करी सुरू असून रात्री दरम्यान रेतीचे उत्खनन तर केले जाते, मात्र उत्खनन केलेल्या रेतीची साठवणूक ही घाटालगतच्या काही अंतरावरच केली जाते. प्रतिक्रिया मागितली असता तुम्ही मोहाडी पोलीस स्टेशनला या, देतोय प्रतिक्रिया. मांडेसर बीट जमादार यांनी दूरध्वनीने संवाद साधलाय. मोहाडी पोलीस स्टेशन मांडेसर बीट जमादार श्री रामरतन खोकले. पोलीस निरीक्षक मोहाडी यांना अवैध रेती वाहतूक करणारे ट्रॅक्टरबाबत प्रतिक्रिया मागितली असता त्यांनी सांगितले की मी त्वरित टीम रवाना करतो. मोहाडी पोलीस निरीक्षक श्री बेलखेडे. वरठी पोलिसांना कॉल केला असता अवैध रेतीबाबत प्रतिक्रिया मागण्याकरिता त्यांनी कसल्या प्रकारचे कॉल स्वीकारले नाही. वरठी API Nilesh Giri. Mohadi तहसीलदार यांना अवैध रेती वाहतूकची मागणी मागण्याकरिता दूरध्वनीद्वारे कॉल केला असता त्यांनी कसल्याही प्रकारचे कॉल स्वीकारले नाहीत. मोहाडी तहसीलदार श्री चांदेवार. CT India न्यूजसाठी भंडारा जिल्हा उपसंपादक अनिल ढोलवार.